श्री समर्थ शेवया केंद्रामध्ये आलेला आहोत. तर इथे अतिशय स्वच्छतापूर्वक शेवया बनवून दिल्या जातात. तर तुम्ही सातारा जिल्ह्यामध्ये राहत असाल तर नक्की इथे अवश्य भेट द्या. फक्त गहू घेऊन यायचा, बाकी सर्व प्रोसेस इथे होते.
माझं नाव सुमन तुळशीदास खडके.
शेवया केंद्र वडूज इथं आहे.
हा, वडूज आहे. वीस वर्ष झाले करतो आम्ही. हा, गहू आणून दिले की पहिली प्रोसेस अगोदर गहू हे करतो, सडतो.
सडून घेतो.
हा, नंतर सोजी काढतो आणि नंतर चाळून शेवया करायला घेतो.
विश्वासाने तुमच्याकडे आम्ही घेऊन जातो.
हा, विश्वासाने खात्रीने आमच्याकडे येतात सर्व लोक.
तुम्ही इथे फक्त गहू आणून द्यायचे किंवा तुम्हाला ज्या प्रकारच्या शेवया हव्या आहेत त्या प्रकारच्या शेवया बनवायचं साहित्य आणून द्यायचं. अगदी तुम्ही साहित्य ठेवून गेलात तरी तुम्हाला खात्रीपूर्वक आणि विश्वासपूर्वक इथे शेवया बनवून दिल्या जातात.
रुक्मिणी विठ्ठल गुरव.
आणि गाव कुठून आला तुम्ही?
शिरसवडीवरून. पाच सहा वर्ष तरी झाली बा करायला ते.
येत आहे, व्यवस्थित करून देता तुम्हाला.
करून देतात हो. इथं ठेवून गेलं ना तरी काही हा नाही विश्वास आपला.
डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस आणि फोन नंबर मी देत आहे, तेथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओच्या खाली जो त्रिकोण आहे तिथे क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सविस्तर व्हिडिओ पाहायला मिळेल.